ए मज्जा आली ना तुला? मज्जा येते ना? मजा घेतोय ना दिनेश.
गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर सकाळ झाली आहे आणि मी जस्ट आंघोळ करून आली आहे. आणि प्रिनेशला ना आज ताप म्हणजे ताप आलेला, तर पाठवणार नव्हती मी शाळेत, पण मग तोच बोलला की मी जातो म्हणून. तर जातोय तर आपण कशाला नको बोला, तर गेला शाळेत तो. आणि आऊ मागे बसली आहे आणि आमची लाईट गेली आहे. तर सर्दी आहे ना सध्या परत परत होते, म्हणजे गेलेली परत झाली, म्हणजे काहीच कळत नाही आहे यावेळची सर्दी. जाते परत इतकीच होतीये. प्रिनेशला तर दोन दिवस झाले शाळेत पण नाही पाठवलंय, त्याला तर खूप ताप आलेला. आणि आज आपण बटाट्याच्या काचऱ्याची भाजी करते. बरं, हे बटाटे मी चार ते पाच बटाटे चिरलेले आहेत, एकदम पातळ. बरं, आपण जे फ्राईज ज चे जसे तुकडे करतो ना, हां, त्याचेच फक्त दोन तुकडे करून मी असे पातळ कापलेले आहेत आणि हे पाण्यात घातले जेणेकरून काळे पडायला नको म्हणून. बरं, इतकं पातळ का कापायचे, कारण की आपल्याला ते थोडेसे क्रिस्पी आणि खाताना पण छान लागायला पाहिजे त्यामुळे. बरं, इथे मी दोन चमचे तेल घालते. बरं, तेल आपलं बऱ्यापैकी गरम झालं आहे. इथे हिंग आणि मी जिरं घातलं आहे, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं. आणि आपण कापलेले जे बटाटे आहेत त्याचं पाणी काढून हे बटाटे आता आपण यात घालणार आहोत.
अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व आहे ना एकजीव करायचं आहे. इथे ही भाजी मी छान प्रकारे परतवली आहे. आता इथे मी हा मॅजिक मसाला अर्धा चमचा घालत आहे, जास्त नाही, अर्धा चमचाच घालायचा आहे. आणि हे सर्व एकजीव करून झाकण लावून ही भाजी वाफेवर शिजवायची आहे. इथे आपल्या बटाट्याच्या काचऱ्याची भाजी तयार आहे. हे तुम्ही टिफिनसाठी नेऊ शकता, त्याचबरोबर डाळीसोबत सुद्धा तोंडी लावायला खाऊ शकता. तर खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा.
बाहेर पतंग उडवली जाते. हे साडी हे कर ना, क्युटी आहे हा. <laughs> चालव चालव आवयस चाली चाली करता तो. हे त्याच्या पायाला लागेल. <laughs> झोपाळा खेळवतो, वा मज्जा आहे त्याची आज. झोका दे, झोका दे त्याला, झोका दे. <laughs> ए मज्जा आली ना तुला? मज्जा येते ना? मजा घेतोय.
कसा वाटला आमचा हा क्युटी पाय नक्की कमेंटमध्ये सांगा. याच्यासोबत मस्ती करून खूप मज्जा आली आम्हाला, पण पुढे जे होणार होतं हे कल्पनेच्या पलीकडे होतं.
होय, तो तिथेच अडकलाय गाडी. बाबू यो ना दिनेश.
बरं, हा गांडूळसारखा दिसणारा प्राणी गांडूळ नाही आहे, तर हा साप आहे. कसला आहे तो पण नाही माहिती आहे मला. काही काही लोकं म्हणतात माळून, पण मला काहीतरी वेगळंच प्रजाती वाटते. तर मला ह्याला बघून खूप भीती वाटली, कारण की हा तुम्हाला अंगणात दिसतोय, पण हा आमच्या घरात होता, बरोबर आमच्या हॉलमध्ये. तर मित्रांनो, असा होता आजचा दिवस. बरं, हा व्लॉग मी दोन पार्टमध्ये असं मिक्स करून घातलेला आहे, दोन चार दिवसांचा. यामध्ये प्रिनेश आजारी पडलेला, त्यामुळे त्याला घरी ठेवलेलं मी. आणि प्रिनेश आजारी पडल्यामुळे ना मी ब्लॉग बिलकुल शूट केला नाही. आणि आऊ पण आजारी आहे, माहीत नाही घराला कशाची नजर लागली आहे, सगळेच आजारी पडत आहेत. सो त्यासाठी मी खूप म्हणजे म्हणजे घरात कोणा बरं नसलं ना की बिलकुल असं मन नाही करत कॅमेरा वगैरे उचलायचा किंवा ब्लॉग शूट करायचं. आणि स्पेशली प्रिनेश आजारी आहे तर खरंच मग मूड नाही करत माझा. सो म्हणून मी ब्लॉग नाही करत होती. तर आता तो बरा आहे, आता शा आज शाळेत गेलेला तो. तर हो, आणि आज संध्याकाळी हे साप आला, कुठून आला काय माहिती, कुठली प्रजाती आहे हेही नाही माहिती मला, कारण की सापाचं एवढं काही नॉलेज नाही आहे मला. पण तो आमच्या हॉलमध्ये आला त्यामुळे खूप भीती वाटत होती. आणि छोटासा दिसतोय तो, पण डेंजर आहे असं दिनेश बोलतो. सो दिनेशने मग त्याला खाली सोडून आला. आणि हो, तर असेही इन्सिडन्स होतात, पण दरवेळी दिनेश, आऊ कोण ना कोणतरी असतं, त्यामुळे टेन्शन नाही आहे. पण जर मी एकटी, एक दिवस असं पण आलेला की आलेला तो खूप मोठावाला आलेला आणि त्याला बघून मी ना एकदम अशी शॉक झालेली. सो असंही सिच्युएशन येते, गाव म्हटल्यावर हे सगळं येतंच, पण ठीक आहे. आणि आमचा हा छोटासा जो पिल्लू होता तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बरं, ब्लॉग आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.